नमस्कार, स्वागत आहे तुमचं सविता किचन क्वीनमध्ये. बऱ्याच जणांना नुसत्या बेसनाचा ढोकळा जमत नाही, पोटाच्या वेगवेगळ्या समस्या निर्माण होतात. म्हणून आज मी तुम्हाला पचायला हलका, अगदी दहा मिनिटात तयार होणारा इन्स्टंट असा रवा बेसन ढोकळा दाखवणार आहे. बघा, सुरुवातीला आपल्याला एक वाटी घ्यायची आहे. त्यामध्ये एक चमचा साखर, अर्धा चमचा मीठ आणि अर्धा चमचा लिंबूसत्व घालायचं आहे, म्हणजेच सायट्रिक ॲसिड घालायचं आहे. त्यामध्ये आपल्याला साधारण तीन चमचे पाणी घालायचं आहे आणि हे तीन पदार्थ घालून व्यवस्थित मिक्स करून आपण वाटी बाजूला ठेवूयात. आता पुन्हा आपल्याला एक वाटी घ्यायची आहे. साधारण ही वाटी सगळ्यांच्याच घरात असते. वाटीचे प्रमाण यासाठी घेतलेले आहे की सगळ्यांच्याच घरी मेजरिंग कप नसतात. आता या वाटीमध्ये आपल्याला हलक्या हाताने बेसन भरायचं आहे. बेसन भरताना आपल्याला दाबायचं नाही, म्हणजे बेसनाचे प्रमाण अगदी अचूक होते. आता इथे ही वाटी आपण भरून घेतलेली आहे. हे बेसन आता आपल्याला चाळून घ्यायचं आहे. चाळल्यामुळे बेसन हलके तर होतेच, शिवाय त्यामध्ये थोडेसे जाडसर जर कण असतील तर ते निघून जातील आणि ढोकळा हा छान जाळीदार बनेल. आता इथे पहा, हे बेसन अगदी बारीक घेतलेलं आहे. आपल्याला जाडसर बेसन अजिबात घ्यायचं नाही, म्हणजे ढोकळा आपला मस्त होतो. आता रवा घ्यायचा आहे. त्याच वाटीने अर्धी वाटी रवा घ्यायचा आहे. हा झिरो नंबरचा रवा आहे. जर जाड असेल तर तो तुम्ही मिक्सरमध्ये बारीक करा. त्यानंतर आपल्याला इथे हिंग घालायचा आहे. अगदी एक चिमूटभर हिंग घालायचा आहे. बेसनाचा पदार्थ असल्यामुळे हिंग तुम्ही नक्की घाला. आता पोहे खायच्या चमच्याने दोन चमचे आपल्याला तेल घालायचं आहे. तेलामुळे ढोकळा हा आपल्या घशात अडकत नाही आणि ढोकळा मस्त सॉफ्ट बनतो. आता रवा आणि बेसन चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आपण ज्या वाटीने बेसन घेतलं होतं त्याच वाटीने एक वाटी मी इथे पाणी घेतलेलं आहे. सुरुवातीला आपल्याला थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि हे पीठ अगदी मस्तपैकी भिजून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी याच्यासाठी घालायचं आहे की जास्त पाणी घातलं तर यामध्ये गुठळ्या होतात आणि त्या फोडण्यास जास्त वेळ लागतो, म्हणून थोडं थोडं पाणी घालून हे पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. आता हे पीठ चांगलं घट्ट झालेलं आहे, म्हणून आपल्याला यासाठी अजून पाणी लागेल. आता अर्धी वाटी पाणी शिल्लक आहे, त्याच्यातील फक्त एक चमचा मी पाणी ठेवलेलं आहे आणि सगळं पाणी घालून हे पीठ आपल्याला सरसरीत भिजवून घ्यायचं आहे. पीठ भिजवताना फार पातळही नाही आणि फार घट्टही नाही असं भिजवायचं आहे. ढोकळ्याचे बॅटर तयार करताना आपल्याला थोडासा वेळ लागतो.
आता या पिठामध्ये आपल्याला गुठळ्या होऊ द्यायच्या नाही, म्हणून हे पीठ व्यवस्थित भिजवून घ्यायचे आहे. वाटीत शिल्लक राहिलेले एक चमचा जे पाणी आहे ते सुद्धा मी यामध्ये टाकून पुन्हा मिक्स केलेले आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, याच्यावर झाकण ठेवायचं आहे आणि दहा मिनिट आपल्याला हे पीठ भिजू द्यायचं आहे. ढोकळ्याचं पीठ भिजेपर्यंत आपण पुढची तयारी करून घेऊयात.
आता ढोकळा वाफवण्यासाठी कढईचा वापर करणार आहोत.
एक कढई घ्यायची आहे आणि त्यामध्ये एक ते दीड ग्लास पाणी घालून घ्यायचं आहे. मी इथे स्टँड ठेवत आहे एक छोटंसं स्टीलचं. तुम्ही स्टँड नसेल तर एखादी प्लेट टाकली तरीही चालेल. आणि यावर झाकण ठेवून पाण्याला उकळी आणायची आहे. त्यानंतर ढोकळा करण्यासाठी खोलगट अशी प्लेट घ्यायची आहे किंवा ताट घ्यायचं आहे. त्याला तेलाने ग्रीस करायचं आहे, म्हणजेच तेल लावून घ्यायचं आहे. अगदी व्यवस्थित तेल लावायचं आहे, म्हणजे ढोकळा हा ताटलीला चिकटणार नाही. आता हे आपण बाजूला ठेवूयात. दहा मिनिट झालेले आहे. ढोकळ्याचं पीठ व्यवस्थित भिजलेलं आहे. तुम्ही पाहू शकता पहिल्यापेक्षा हे पीठ घट्ट झालेलं आहे. आपण काय करूयात आता, साखर, लिंबूसत्व आणि मीठ यांचं जे पाणी तयार केलं होतं ते पाणी आपण यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि पुन्हा हे पीठ चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स झाल्यानंतर आपल्याला यामध्ये सोडा घालायचा आहे, बेकिंग सोडा घालायचा आहे. अर्धा चमचा इथे मी बेकिंग सोडा घेतलेला आहे, पाहू शकता. आणि तो घालून लगेचच आपल्याला हे बॅटर मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करताना बॅटर एकाच दिशेने याला फेटायचं आहे. लगेचच हे बॅटर फुगते आणि आपलं हे ढोकळ्याचं मिश्रण तयार झालेलं आहे. जास्त वेळ न घालवता हे बॅटर लगेचच आपल्याला या ताटलीमध्ये टाकून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने सगळं बॅटर मी इथे टाकून घेतलेलं आहे आणि कढईचे झाकण काढून हे ताट आपल्याला कढईमध्ये ठेवून द्यायचं आहे. ठेवताना सावकाश ठेवा, पाण्याची वाफ हातावर येते. ताट ठेवल्यानंतर पुन्हा याच्यावर झाकण ठेवायचं आहे आणि मध्यम गॅसवर आपल्याला दहा ते बारा मिनटं हा ढोकळा वाफवून घ्यायचा आहे. आता दहा मिनटं झालेली आहेत. ढोकळा इथे मी चेक करून बघत आहे. तुम्ही पाहू शकता सुरी अगदी स्वच्छ निघलेली आहे. ढोकळा हा तयार झालेला आहे आणि तो थंड करून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे मी हिरव्या मिरच्या अशा उभ्या कापून घेतलेल्या आहेत. आता यामध्ये थोडं थोडं मीठ या मिरच्यांमध्ये असं भरून घ्यायचं आहे.
मीठ भरल्यामुळे मिरच्या ह्या तिखट लागत नाहीत, म्हणून यामध्ये मीठ भरायचं आहे. अशा पद्धतीने सगळ्या मिरच्यांमध्ये अशाच पद्धतीने मीठ भरून घेत आहे. त्यानंतर आपल्याला ढोकळ्यावर घालण्यासाठी फोडणी तयार करायची आहे. इथे मी एक छोटा पॅन घेतलेला आहे, त्यामध्ये एक पळी तेल घातलेलं आहे आणि जिरे आणि मोहरी घालायची आहे. थोडीशी जास्त घालायची आहे मोहरी आपल्याला. आता मोहरी तडतडली की यामध्ये दहा ते बारा कढीपत्त्याचे पाने घालायचे आहेत आणि लगेचच आपल्याला मीठ भरून घेतलेल्या हिरव्या मिरच्या यामध्ये घालायच्या आहेत. थोड्याशा या मिरच्या परतून घ्यायच्या आहेत. आता इथे आपली ढोकळ्यावर घालण्यासाठी फोडणी तयार झालेली आहे. त्यानंतर ढोकळासुद्धा आपला थंड झालेला आहे. या ढोकळ्याचे आता काप करून घ्यायचे आहेत. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही याचे काप करू शकता. पहा, हा ढोकळा बनवायला अतिशय सोपा आहे आणि फक्त दहा मिनिटात हा ढोकळा तयार होतो. साहित्यसुद्धा याला फारसे लागत नाही आणि ढोकळा बनवण्यासाठी आपल्याला कुठलीच पूर्वतयारी करावी लागत नाही. आता ढोकळ्याचे मस्तपैकी काप करून तयार झालेले आहेत. त्यावर तयार झालेली फोडणी मी घालून घेत आहे. मस्त अगदी सगळ्या साईडने व्यवस्थित ही फोडणी पसरून घ्यायची आहे आणि ताजी कोथिंबीर बारीक कापून यावर मी घालत आहे. इथे आपला दहा मिनिटात तयार होणारा खमंग चटपटीत रवा आणि बेसन ढोकळा तयार झालेला आहे. अशाच पद्धतीने हा ढोकळा तुम्ही नक्की करून पहा. या ढोकळ्याची मी एक वडी तुम्हाला दाखवत आहे. मस्तपैकी याला जाळी पडलेली आहे आणि ढोकळा हा सॉफ्ट झालेला आहे. तुम्ही हा ढोकळा नक्की करून पहा आणि कसा झाला तो मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूयात अशाच नवनवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.